मी पवायला लागलो ना पाणी असं थरथर कापतं माझ्या पुढे, एवढं मी पवतो खतरनाक.
हा का?
हा.
मग तुम्ही शिकवणार का मला?
अहो 100%, चला तुम्हाला शिकवतो.
अहो गोळ्या, काल कुठे गेलते फिरायला वॉटर पार्कला?
काय हो?
मी तुमचा स्टेटस पाहिला.
हा होय, गेलतो वॉटर पार्कला फिरायला, लय गरम झालत म्हणून जरा गेलतो.
हा.
म्हणलं जरा पवून बिवून यावा, बरेच दिवस झाले गेलो नाही.
हम्म.
हा.
एकटेच गेले व्हय, मला नाही नेलं?
अहो आमचा अचानक प्लॅन झाला आणि तसं बी तुम्ही गावात नव्हत्या म्हणून मग आम्ही मित्र मित्रच गेलो.
हा, मी गावात नव्हते, बरोबर आहे.
हा.
मला पण ना वॉटर पार्कला जायचंय, पण काय करणार, पवायलाच येत नाही ना.
होय, एवढंच ना?
हा.
आयला काय राव वहिनी बाई, तुम्ही लय मागे राहिले राव, तुम्हाला अजून पावता येत नाही म्हणल्यावर.
हो.
बरं चालतंय, तुम्हाला आहे ना मी पावायचं शिकवतो.
हम्म. काय बोलतात, तुम्हाला येतं व्हय पवायला?
हा. अहो म्हणजे मी आहे ना असं एक नंबर पट्टीचा पावणारा माणूस आहे. मी आहे ना इथं सूर मारला ना त्या तिकडं निघतो.
होय. अरे वा वा.
हा, असं मी पवायला लागलो ना पाणी असं थरथर कापतं माझ्या पुढे, एवढं मी पवतो खतरनाक.
हा का?
हा.
मग तुम्ही शिकवणार का मला?
अहो 100%, चला तुम्हाला शिकवतो. आपलं गावातलं विहीर आहे ना, त्या विहिरीवर शिकवतो तुम्हाला.
चल. हा. कधी?
आता लगेच.
आता लगेच?
हा.
आता लगेच कसं शक्य आहे?
का?
नाही शक्य. लगेच कसं पवता येईल मला?
तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला शिकवतो, तुम्ही घरी जावा आणि तुमच्याकडे ते पवायचा तसले कपडे बिपडे असतील ना ते घेऊन या आणि एक टॉवेल घेऊन या, झालं.
नाही हो, पवायचे कपडे तर माझ्याकडे नाहीत हो.
नाही का?
नाही ना.
बरं मग तुमच्याकडे हे आहे का पंजाबी ड्रेस आहे का एखादा?
हा हा, हाय की.
हा चालेल, मग तो घेऊन या आणि एक टॉवेल, बस.
हा.
तुम्हाला सगळं पवायचं शिकवतो मस्तपैकी विहिरीत.
ऐक ना गोळ्या, मी काय म्हणते, मला ना पाण्याची लय भीती वाटते अरे.
हा. बर.
तर मी काय म्हणते, मी ना पहिलं पाण्यात ना असं डुबुक डुबुक करते, म्हणजे कसं मला पाण्याचा अंदाज येईल ना, मग मी पवल. चालेल काय?
हा चालेल, चला मग तुमचे कपडे घेऊन येऊ घरून तोपर्यंत.
चालेल ना? चालतंय, चाल.
हा चला. मेवणी बाई, तुम्ही फक्त टॉवेलच का आणलं बरं, पंजाबी ड्रेस पण आणा ना.
हा. अहो नको, मला भीती वाटते. मी पहिल्यांदा डुबुक डुबुक करते पाण्याच्या कडेला, मग पोहते की.
हा बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
ओ गोळ दादा, अहो काय तुम्ही सकाळ कुठे काय चालता, दिसलं पण नाही, माझ्या आलं पण नाही.
काय रे?
आणि मिळून आलं घेऊन कुठे चालले?
अरे ते मेवणी बाईला आहे ना पवायला घेऊन चाललोय, त्यांना पवायचं शिकवायचं.
हम्म.
पण तुम्ही का?
हा.
पण तुम्हाला कुठे पोहता येते?
अरे गप ना, कालवा करू नको, शांत बस, तुला सांगेन तेवढं कर फक्त.
हा हा
कान कान कर इकडे. हं?
हा हा, चालते चालते.
आलं लक्षात? हं, जा मग पळ.
हा हा.
चला मेवणी बाई.
गेला होय तो.
अहो लय असं असतंय, वाट लावा लागते काही काही. हा, चला.
हा बरोबर.
काय बेरोजगार बसले काय?
बेरोजगार.
अरे
कोण बेरोजगार रे? हा?
बेरोजगार.
होय रे, सगळ्या गावाची कामं तुलाच आहेत का? होय
अरे हाणता कशाला? ऐका की माझं, मी काय म्हणतोय.
जागीरदार लागून गेला गेलंय. काय काम आहे तुझं?
अरे त्या मिळून बायला पोहायला शिकायचे आणि ती जबाबदारी गोळदादाने मी घेतली.
पवा शिकवायचं तिला, तिची जबाबदारी तुम्ही घेतली या.
हा. हा.
मग जा की मग पवा शिक, इथं काय करायला लागलाय?
अरे आम्ही बिझनेसमॅन माणसं, आमच्या कुठे टाइम आहे. आम्ही ठरवलं की अशा बेरोजगार आणि उपाशी यांना काम द्यावा.
अरे पण आमचं काय फायदा त्याच्यात?
अरे तुम्ही मोहीन बायला पोहायला शिकायचं आणि आम्हाला पैसे द्यायचं.
तुला पैसे द्यायचं?
हा.
आम्ही काय येडे आहेत काय? मी पोहायला तर पोहायला आम्हीच शिकवायचं, वरून आम्हीच पैसे द्यायचं. कोण्या सांगितले? झापे.
अरे पण पोहायला कुणाला शिकवायचे? मिळून बायला. आता मिळून बायला सगळं पोहायला गेल्यावर कसं गार गार पाण्यात उड्या मारायच्या, इकून सुळ मारली की तिकून दोघांनी निघायचं. अरे तुम्हाला कळतं का नाही? अरे हा चान्स परत येत नाही. अरे मिळून बायला शिकायचे पोहायला, तुम्हाला काय आहे का नाही, वाटतं का नाही?
1000 रुपये
1000 रुपये.
थांब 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 करण्या, थांब करण्या, थांब. हजारात खुश नको.
हा.
हे बघ 2000 घे.
अयो.
करण्या, 5000 रुपये
हा हा बोल बोल पुढे बोल.
तू थांब 2-15 मिनिटं थांब, मी आता लगेच बँकेतून पैसे घेऊन येतो.
अय कॅश असेल तर बोल, नाही तर जा पळ. चला.
मीटर ना टिप तुला.
हा हा चला.
हा चल चल.
बंड्या 2-1 हजार उधार दे ना मला.
ए, काय नाही. हा,
ए अरे करण्या ऐक ना. ए.
अरे गोळ्या, किती वेळ झालाय, चल ना लवकर, शिकव ना मला पोहायला.
अहो थांबा, मी नाही शिकवणार. माझ्याकडे ना प्रत्येक कामासाठी सेपरेट माणसं आहे.
हा,
माझा माणूस येणार आहे, तो शिकवण तुम्हाला पावायचं.
तुमचा माणूस आहे ना.
हा.
चल.
हो गुरु दादा, झाला व्यवहार.
काय?
पांड्याचे 5000 आणि दुसऱ्याचे 2000, व्यवहार तुटला.
म्हणजे 7,000त व्यवहार तुटला.
हा.
ओके ठीक आहे, पैसे तुझ्याकडे राहू दे.
हा.
ए बंड्या, मेवणी बायला पावायचं शिकव.
हा ए नंबर 1 शिकितो मी, नको माझा नाद करू.
हा.
हा
अरे पण ते का शिकवणार?
अहो तो पट्टीचा पावणार आहे, त्याला मी शिकवलंय, माझा शिष्य आहे तो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, तो तुम्हाला आहे ना व्यवस्थित पावायचं शिकवेल. हा.
बर ठीक आहे.
ए बंड्या, व्यवस्थित शिकवा.
हा ए नंबर 1 तू
आता कसं आहे माहिती आहे का, तुझा बी सराव होईल अजून, मला बी कळेल की तू किती शिकलाय ते.
हे मग हा बरं बघतो.
हा चालतंय, येऊ का?
हा.
बरं बरं बघतो काय येतोय.
नाही
नाही नाही, मी येतो, तू शिकव.
बरं बरं ठीक आहे.
हा.
बाय चला मारा उडी पटकीने, चला मारा मारा.
हा, अरे काय येडा आहे का? उडी कसं मारू मी?
कशी मारा म्हणजे? चला मी शिकवतो तुम्हाला.
ए बाबा,
काय तुला पोवायचं का?
काय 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 चाललंय इकडं?
चल तू तुला शिकवतो.
ए सोड मला, पहिले गुंडा लाव शर्टाच्या.
हा का
काय चाललंय इकडं माझ्या हिरीवर?
काय म्हणजे पोवायला आलो तर आम्ही. चला मी बाय, चला तुम्ही.
अरे अरे मला पोहता नाही येत.
ए पाहुणाऱ्या,
मी शिकवतो ना.
मग नीट शिकव की, उडी मार म्हणतोय डायरेक्टली.
बरं बरं चल पहिले का
पहिले बंद करा तुमचा हे खेळ. मी तिकडे मोटर लावली, पाण्यात करंट बिरंट उतरला मग काय करणार आहे?
असं कसं? वा ग वा, पैसे मोजलेत खटखट पैसे पवाय शिकवायचे.
कसले पैसे?
हा, तुला पवाय शिकवायचे.
आणि कोणी दिले तुला?
कुणी दिले म्हणजे? म्या दिले गोळ्याला करण्या का म्हणजे पवाय शिकवाय तुम्हाला.
का? आणि किती पैसे दिले?
5000 रुपये दिले. चला बरं, चला पटकीन बरं.
बाबो, अरे काय करतोय ते कपडे?
ए बांडिया, पहिले ते बटन लावा. तुम्ही दोघं पण इथनं निघायचं, इथं गोंधळ झालाच नाही माझ्या हिरीपाशी.
तुला कळतं का पाण्यात करंट उतरल ना, मला नाही पवायचं आता.
ए चला निघा, बस झाला तुमचा गोंधळ, चल निघित ना,
अरे
अगं
अजिबात इकडे फिरकायचं नाही.
ए गोळ दादा, आता कुठं जायचं?
काय रे?
ए ए गोळ्या करण्या, थांबा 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 एक मिनिट.
ए काय?
ए करण्या, मी तुला 5000 रुपये दिलेले ती, मला नाही पवाय बिवाय शिकवायचं कुणाला.
हा का पण
का पण म्हणजे
ए काय झालंय काय?
तिथं मंदी त्या हिरीवर पोहू द्यायला गेली या का मोटर चालू केली म्हणती या, तिथं करंट बिरंट लागन म्हणायला लागली या.
का?
आता मला सांगा, आता मी तुमचं मान्य केलं का नाही?
अरे
सगळ्या गोष्टी मान्य केल्या का नाही?
केलं ना.
आता मला सांग, गोळ्याला पवायते का नाही येते ना?
नाही.
मग हे काय म्हणला तिथं मी पशी की मी बांड्याला शिकवलं म्हणून मान्य केलं का नाही?
हा हा नाही.
मी काहीतरी बोललो का नाही ना? मग तसं बघा तुम्ही आता काय करायचं ते.
अरे तू शांत हो, तू टेन्शन घेऊ नको.
हा हा, नसतं पैसे द्यावं लागतील नसतं.
एवढंच आहे ना फक्त. अरे आम्ही करतो आयडिया लावतो काहीतरी. तू एक काम कर, विहिरीवर जा, मिवणी बाईला पावायचं शिकव.
हा हा,
आम्ही काय करतो तोपर्यंत इकडे डीपीतला फ्युजा काढतो.
काढताना चला डन.
100% काढतो.
जर नाही काढले तर 5000 घेईन मी माझे.
हा चल लगेच काढतो, चल रे.
चला काढा मग लवकर.
होय गोळ दादा, झाला असेल त्यांचं फोन, टाकतो फ्यूज.
काय रे? अरे थांब जरा करण्या, पाहू दे जरा त्यांना, उगाच त्यांना करंट लागेल. 5 मिनिटं थांब.
चालतंय.
ए गोळ्या करण्या, मला माझे 5000 रुपये माघारी द्याकडे.
आता काय झालं?
आता मी बाय म्हणते की मला तुझ्याकडून पवायचं नाही शिकवायचं म्हणून.
अरे मग त्याला आम्ही काय करावं? मिवणी बाई जर म्हणती तुला कोण पावायचं शिकायचं नाही, मग आम्ही काय करावं? हे बघ तू काय म्हणला, मंदी विहिरीवर आली, मंदी पाहू द्याय नाही, मग आम्ही इकडे फ्यूज काढलं का नाही? मग
होय गोळ दादा, मला असं वाटते हे बंडेरे आहे ना बहुतेक तिला पोता पोता कुठे हात लावला असणार आहे, म्हणून पिऊन देत नसेल त्याला.
हा करण्या तू म्हणतो ते बरोबर बर का. या बंड्याने ना भावनेच्या भरात तिला नक्कीच कुठेतरी हात लावला असेल, म्हणूनच ती नाही म्हणती.
हा
अश्लील माणसा आलाय तोंड घेऊन आमच्याकडे पैसे मागायला, तुला आहे ना रुपये देत नसतोय आम्ही. चल रे करण्या आपलं.
नाही रे, ये फ्यूज टाक.
ए अरे मी कुठे हात नाही लावला. अरे अरे माझे पैसे द्या की.
ओ मिवणी बाय, अहो काय शोधताय?
हा, अरे बाबा जागा शोधतीये रे.
कशाला?
अरे मी म्हंटल एखादा व्यवसाय करावा.
होय एवढंच ना?
हा,
हा मग एखादा दारूचा गुत्ता चालू करा ना गावामध्ये.
दारूचा गुत्ता.
हा अहो, लय पैसे आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही काय एकदा दारूचा गुत्ता चालू केला ना, हे असं म्हणजे ढिगालाच लागेल तुमच्या घरात पैशाचा. ए करण्या, अरे
पैसा दिला ना.
आणि मग
अरे पण ते बरोबर नाही वाटत रे.
अहो लोक करते दारूचा धंदा गावात, ते काय येडेत का? आणि सरकार त्यांना परमिशन देतं म्हणजे सरकार काय येड आहे का?
नाही.
अहो तुम्ही सरकार मान्य दारूचा व्यवसाय चालू करा हो.
हा. हा का? मग ती परवानगी कुठून आणायची आता?
परवानगीचं टेन्शन अजिबात घेऊ नका.
हा.
मी आहे ना, मी आहे ना तुम्हाला परवानगीचं वगैरे जे काय असेल ते मी सगळं मॅनेज करतो.
तू करणार काय?
गावामध्ये असं लय मॅनेज केलेलं आहे मी.
हा का?
मॅनेज केल्याशिवाय गाव चलत नाही आणि ते मीच करतो सगळं.
हा हा, नाही बरोबर आहे. पण मला एक सांग, ते टाकायचं कुठं?
आणि मॅनेज कर
हे बघा, दारूचा गुत्ता टाकलाय ना त्याला काय गर्दीचं ठिकाण लागत नाही किंवा त्याला काही चौक बीक लागत नाही. असं नाही की ते चौकातच जागा असावा.
हा हा
अहो एकदा का तुम्ही दारूचा गुत्ता चालू केला ना, लोक तुम्हाला शोधतच येणार बघा.
अशी.
हा बघ ऐका, असं शोधत
अरे दारू कुठे दारू?
हा हा का?
येणार तुम्हाला. हा.
नाही खरंय पण, कारण की ना मी जिथं पहिली राहत होते ना त्यांचा पण दारूचा गुत्ताच होता, खूप पैसा होता त्यांच्याकडे पण, त्यांचे दोन दोन बंगले होते.
हा. आणि मग तुमच्या कानात असणार बरं असते का नाही?
हा हा हा, नाही नाही बरोबर आहे. हा
मग तुम्ही एक काम करा, दारूचा गुत्ता चालू करा.
हा.
हा पण त्याला आहे ना प्रोसेसिंग फी आणि एकंदरीत सगळं मॅनेज करायला लाखभर रुपये खर्च येईल.
लाखभर रुपये का?
हा
चालेल, काय हरकत नाही, पण तू नक्की सगळं मॅनेज करणार का नाही?
100% तुम्ही काळजीच करू नका. ते पैसे कधी देणार मग तुम्ही?
मग द्या ना लाख रुपये ते.
अरे असं बोलते काय 10-20 रुपये आहेत का रोज खिशात घेऊन फिरते? जरा थांब की, दमधीर काढ की, उद्या देते ना.
उद्या किती वाजता येऊ?
आता बँक सांग मला किती वाजता उघडते? सकाळ सकाळी उघडते का रे?
10 वाजता उघडते बँक.
हा मग 12 वाजता ये ना, मी देते ना तुला.
हा चालेल, मी शार्प 12 वाजता येईन बरं का तुमच्या घरी.
हा हा चालेल चालेल ये.
चालेल
पण सगळं मॅनेज करणार ना नक्की?
100% करण्यात.
हा हा
गोळदादा विश्वास नाही तुमचा? गोळदादा असला की फत्तेच काम. फक्त वाट बघा.
हाय हाय, चालेल चालेल.
ए
अहो सांगतोय वाट बघा, काम लवकर होईल.
हा नीट सांग ना मग.
हा
हा हा हा
बर 12 वाजता जायचं मिळून घरी.
हा
12 वाजता
बरं येऊ का?
हा हा चालते चालते.
चालतंय, चालतंय करणे आपण.
इकडे जायचे आपल्याला.
काय हिला हे काय राव.
चला झालं एकदाच काहीतरी फिक्स. ए मंदा मंदा मंदा, अगं थांब थांब थांब, अगं तुला मी नाही का बोललं होतं माझ्या व्यवसायाचं झालं बघ एकदाच फायनल.
काय ग? हा हा, झालं का?
हो,
बरं झालं. मला सांग कुठला व्यवसाय करणार आहे ग?
दारूचा गुत्ता.
अरे देवा,
तुला लागली ना तर तू पण माझ्याकडून घेऊन जा.
अगं ए बाई, मी काय तुला दारू पिणारी वाटते का?
नाही
आणि अगं गावात दारू बंदी आहे आणि तू कुठं दारूचा व्यवसाय करायला निघाली?
अगं ते मला काही माहित नाही, गोळ्या बोलला की मी सगळं मॅनेज करतो म्हणून.
गोळा बोलला तुला?
हा
मग तर टाकलंस तू दुकानाने, विकलीस तुझी दारू.
हा का?
मला सांग, त्याने काही फी बी मागितली का तुला?
हो मग मागितली की 1 लाख रुपये दे बोलला, सगळं करतो मी.
अयो, 1 लाख रुपये?
हा.
आणि दिले का तू त्याला 1 लाख रुपये?
नाही नाही नाही, त्याला म्हटलं आता नाही माझ्याकडं, सकाळी येऊन मी बँकेत जाऊन काढून येते, मग तुला देते, मग 12 वाजता ये बाबा तू घ्यायला.
हा
तो बोलला ठीक आहे, मी शार्प 12 वाजता येतो बोलला.
असं आहे का?
हा
बरं बरं चालतंय, चल सरपंचाकडे जाऊ.
का ते परमिशन देतात का?
हा देतात ते परमिशन, चल तू माझ्यासोबत ये.
बर मग चालतंय चल.
हा
ए बंड्या, तुषार इकडे या.
काय मेनी बाई?
अरे ऐक ना, मी गावात ना दारूचा गुत्ता खोलणार आहे. हा?
दारूचा गुत्ता काय म्हणलात?
अरे दारूचा गुत्ता खोलणार आहे.
आपल्या गावात तुम्ही दारूचा गुत्ता खोलणार आहेत?
हो. हो. ए, अरे काय करते? अरे अरे उठा उठा उठा, दोघं उठा.
ए काय?
काय करताय?
मेनी बाई, तुम्ही खरंच सांगतो, देवी सारख्या धावून आलात बघा तुम्ही.
हा का बरं?
अहो माझ्यासारख्या रोज दोन पेक पिणाऱ्या माणसाचं दुःख तुम्ही समजून घेतलं.
अरे अरे
हा, इकडे इकडे इकडे.
आई इकडे काय सांगू मेनीबाई तुम्हाला आमचं दुःख.
हा
अहो आपल्या गावात दारू बंदी आहे.
हा
दारू प्यायची म्हणलं तर लांब तिकडं गावाला जावं लागतंय, आणि ती गाव इतकं लांब आहे ना, दारू पेलेली इथवर इथं उतरून जाती, मग इथली मग पुन्हा अजून डबल प्यायला जायचं, इथवर इथं उतरून जाते, सगळ्या चक्रावर चक्रा चक्रावर चक्रा मारावं लागत.
हा का?
लय बेजारी.
आता त्याचं टेन्शनच मिटलं, डायरेक्ट गावातल्या गावात झालं ना.
हा
हं?
ए गप्प बसा. कोणी तर दारूचा गुत्ता बित्ता काही चालू करणार नाही, त्याला काही परमिशन नाहीये. लागले लगे पाया पडायला आणि हाजी हाजी करायला.
मेनूबाई, तुम्ही म्हणजे सरकारकडून परमिशन घेतली नाही बाई?
नाही नाही, मी नाही घेतली, पण ते सगळं गोळ्या घेणार आहे बघ.
गोळ्या.
हा ते सगळं गोळ्या मॅनेज करणार आहे, त्यांनी मला सांगितले.
गोळ्या आहे का? फ्रॉड आहे मग हे सगळं.
अरे नाही नाही, खरंच तो घेणार आहे. ए बंड्या, अगं खरंच घेणार आहे तो.
चल तू. हा बघू आपण ते सरपंचाकडे जाऊ.
बरं बाई चल.
हे बघ, हे इथे सरपंच, ये.
हो.
कर म्हणतो.
सरपंच, आता मला सांगा, गावात जर दारूचा गुत्ता चालू करायचा तर तुम्ही परमिशन देणार का गोळ्या परमिशन देणार?
हा. अरे दारूच्या गुत्त्याला आहे ना परमिशन मी नाही देऊ शकत आणि गोळ्या नाही देऊ शकत. ते दारूचं दुकान चालू करायचं असेल ना तर राज्य सरकार परवानगी देत असतं आणि ती काय अशी तशी परवानगी भेटत नाही, त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते. ते काय एक अन दोन दिवसात नाही होत परमिशन, त्याला जवळजवळ वर्ष जातं आणि त्याला खूप मोठा खर्च आहे.
होय का?
मग आणि एकतर
बघितलं का?
हा हा.
आपल्या गावामध्ये दारूबंदी आहे. कुणाला दारूचा गुत्ता टाकायचे?
ही बाई
मला
काय मिळून बाई, अहो काय दुसरा व्यवसाय करा ना, दुसरं टाका ना काहीतरी. हे कोणतं कुणी डोक्यात खूळ बसवलं तुमच्या?
गोळ्याने.
गोळ्यानी आणि तिच्याकडून लाखभर रुपये मागितलेत चालू करायला.
अरे काय लाखभर रुपयामध्ये हे असले धंदे चालू होतात का? दारू विकणे म्हणजे विष विकणे. हा, आणि काय लाखभर रुपयामध्ये अशी परवानगी भेटेल का तुम्हाला विष विकायला?
हा
अरे मनुष्याचा खेळ होतो ना त्या दारूपायी.
नाही. हा नाही बरोबर आहे.
हा, संसारचे संसार उद्ध्वस्त होतात. जरा चांगली कामं करा ना, चांगला धंदा करा, चांगला व्यवसाय करा.
हा हा
तुमचा कोणताही दुसरा व्यवसाय असेल ना त्याला मी मदत करील.
हा
हा.
हा
खरं बाई मंदा, तुम्ही बरं झालं मला सांगितलं, माहितीये का इथपर्यंत आणलं, नाही तर माझ्या डोक्यात एकच खूळ होतं. बरं झालं मी त्याला उद्या तर लाख रुपये देणार होते, माझं केवढं मोठं नुकसान झालं असतं. बापरे, खरंच मला मंदा तुम्ही खूप वाचवलं माहितीये का.
बघ, बरं झालं तुला इकडे घेऊन आले.
हा खरंच बरं झालं बाई.
आणि एवढ्या प्रयत्नांनी आम्ही गावात दारू बंदी केली. आता
हा
हा ना.
परत कशाला ती खूळ गावात?
नाही नाही बरोबर आहे बरोबर.
आता दुसरा काय व्यवसाय करायचा ते कर, पण त्याच्या नादी लागू नको काय.
हा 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 नाही नाही, दुसरा व्यवसाय करेन मी.
हा
हा हा हा
हा ठीक आहे, चालतंय या. हं?
चालते सरपंच, येतो.
हो.
हा.
ए भांडिया, आता याच्यात काय वाटायचे, डायरेक्टच घेतली असती ना आपण.
हा. अरे आपल्या गावात दारू बंदी ना, माहिती ना तुला?
हा
जर आपण पिताना बघितलं तर घोळ होईल सगळा. आणि ह्याच्यात ओतून पिलं ना म्हणजे लोकांना काय वाटेल की आपण कोल्ड्रिंकच पितोच म्हणून.
हायला, बराबर भांड्या, तू तरी लग्न झाले माहित, अजून लग्न व्हायची.
मग? हा, मग तुझं तसंच व्हायचं. एक काम करू आता.
हा
आता काय करू माहिती का, हे भरू आणि ह्याच्यातच ठेवू लपून, आणि घरी जाऊन मस्त सुग चिकन बिकन फ्राय करून आणू आणि मस्त रानात जाऊन खाऊ गं, मस्त बेत करू का.
हा हाय, एक नंबर आयडिया भांड्या.
हा एक वेळ सांडत सांडत दमा थांबतो.
सांडन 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 हळूच. ती खाली नको सांडू.
नाही नाही दमा. अच्छा लाव झाकण, लाव झाकण, लाव लाव पटकीन. ठेव इथं, ठेव इथं. हा
याच काय करायचं?
ह्याचं काय जात आता वड्याला फेकून देऊ.
ती लपून ठेव, लपून ठेव. चल चल.
अशी शाळा केली काय? ह्या दोघांना वाटलं हीच हुशार आहेत. हे गोळ्या गोळ्या, माझं एक काम करतो का?
काय काय काम
मला आहे ना अर्जंट जायचंय बघ, तोपर्यंत तू ही बॉटल ना सरपंचाकडे नेऊन दे.
आहे? कसली बॉटल आहे पण ही?
अरे ही कोल्ड्रिंक्सची बॉटल आहे, पण या दुसऱ्या बंड्याने काय केलं माहितीये का?
हा.
दारूच्या बाटलीतली दारू ह्या कोल्ड्रिंक्सच्या बाटलीत ओतली.
होय.
त्यांना वाटलं तेच लय हुशार, कोणाला कळणार नाही, आणि तिथे लपून ठेवली. पण ही मंदी त्यांच्यापेक्षा हुशार आहे. मी ती बाटली घेऊन आली. आता तू एक काम कर, ही बाटली ना सरपंचाकडे नेऊन दे, म्हणजे तेच बघतील ह्या बाटलीचं काय करायचं ते.
चालेल देतो.
करतो ना तेवढं?
हा दे.
हा चालते.
च्या आईला सरपंच तर घरी नाही, घराला ताळ आहे. आता ही बॉटल आहे ना इथं ठेवतो, घरी जर नेली तर आजीला दारूचा वास येईल, उगाच ती मला खवळत बसेल. त्यापेक्षा ही बॉटल आहे ना इथं ठेवतो, जातो निघून आपला. सरपंच आलो चढ बघून घेते.
आयला लय ऊन आहे बुवा. आयला ही बॉटल करण्याने काय कोल्ड्रिंक आणली काय? बरं झालं बा, उन्हाचं आहे ना जरा थंड थंड तरी.
सरपंच, ओ सरपंच थांबा.
कोण आहे?
अहो, मी आहे गोळ्या. ते तुमच्या घराबाहेर बॉटल ठेवली होती ती भेटली का?
कार गोळ्या?
ती बॉटल तू ठेवली होती का?
हा मी ठेवली होती.
आईला गोळ्या, मला वाटलं करण्याने ठेवली रे.
नाही नाही मीच ठेवली होती.
यायला ते बॉटल प्यायल्यापासून आहे ना असं डोकं मा असं जळजळ होतंय आणि काय मला सुधरतच नाही रे काय चाललंय ते.
अहो सरपंच कशाला पेले, दारू होती त्याच्यामध्ये.
दारू होती का त्याच्यामध्ये?
हा.
अरे काय राव गोळ्या, तू मला कशाला दारू पाजली राव? आ
अहो मी नाही पाजली सरपंच, त्या बांड्यानी दुसऱ्यानी दारूच्या बॉटल मधली दारू त्या कोल्ड्रिंकच्या बॉटल मध्ये भरली होती. आता
अरे यार शेट यार, मला ना तू असं तीन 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 का बरं दिसतोय मला तू?
बर सरपंच आता तुम्हाला लय जास्त झाली दिसती, तुम्ही एक काम करा, उठा, तुम्हाला घरी नेऊन सोडतो, इथं नका बसू.
हा ना यार, मला आहे ना आता ना घरी मला झोपलो पाय, मला काय कळालं पाय भाऊ, मला आता मला ना काय ना काय कळा ना रे.
अय्यो, गावात, सरपंच,
नीट उचल राव, मला
उठा उठा,
काय कळा ना राव, मला असं जाम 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 झालंय मला राव.
एक काम करा, हात द्या हात द्या. आजे तुम्हाला लय नाव ठेवत होते ना, आता बघ सरपंच दारू पेले,
हो. हा. आता सरपंच दारू प्यायला पण अख्खं गाव पिन पोरं पितीन, अख्खं गावच येडं होईल. सरपंच दारू प्यायला म्हणल्यावर गाव पोरांना काय नाव ठेवायचं? हा, तुम्ही प्यायला शिकलाय, ते सरपंच पितो म्हणलं गावाला येड झालं येड.
मग आम्ही काय करायचं
सरपंचाला हाणाय पाहिजे चांगलं.
सांग आता तुझ्या भाषेत समजून जरा.
आता मग सांगते ना, ऐकत का ते? बारीक नाही ना असं त्या वाणी मग हल्ला असतं मगाच्या वाणी, पण आता मोठा आहे कसं काय हाणू?
सरपंच आहे ना मी, सरपंच.
सरपंच आहे हा.
स्वच्छता करायची गावची,
स्वच्छता आहे, अशी दगड बिगड घेऊन हाणायचं नाही कोणाला.
नका स्वच्छता करू
स्वच्छता करायची गावची जबाबदारी माझी.
ही स्वच्छता आहे काय दारू पिऊन? असं कोणी शिकवलं होतं?
आजे, नको लोट घेऊ, मी सरपंचाला आहे ना घरी नेऊन सोडतो, त्यांना झोपू घालतो घरी नेऊन.
हात घाल झोपू जा, झोपून दे तिकडं सरपंचाला.
हा चला.
त्या काय सरपंच आला डुलत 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 डुलत.
गाड्या लवकर सोड राव घरी, किती ऊन लागत आहे राव मला.
हा चला चला, लवकर सोडतो लवकर.
ए अरे थांब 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 थांब, एक मिनिट थांब थांब थांब, इकडे इकडे.
थांबा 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 थांबा.
काय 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 काय?
यार भांड्या, अरे सरपंच दारू पियलय.
अरे बांड्या दुसऱ्या, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही रे? हा ते कोल्ड्रिंकच्या बॉटल मध्ये तुम्ही दारू भरून ठेवली, ती दारू सरपंच पिलं ना मग?
हा काय म्हणतो ते दारू सरपंच पेलाय?
हा
तिच्या आईला सरपंच यार, काय तुम्ही यार असं काय केलं तुम्ही हे किती मोठं.
पण आम्ही लपून लपून ठेवली होती ना आम्ही.
ए ओरडू नका रे.
अरे तुम्ही लपून ठेवली होती.
सरपंच तुम्ही सरका तिकडे यार.
नाही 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 सरपंच, मी नाही मी नाही.
अरे ते शांत करा त्याला, धरा आधी ते सरपंच.
काय झालं यार इथं?
अरे
एक तर ती दारू कशी. सरपंच यार तसा नाही मी, सरका तुम्ही तिकडे.
हा? आणि एक तर कसा तरी ती बिर्याणी मिळत नाही इथं कुठं, लय लांबून बिर्याणी आणला होता आणि ती नाहीतर काय राव, हा?
तालुक्याहून आणला होता.
अरे मग तुम्ही अरे व्यवस्थित लपून ठेवायची ना मग.
काही व्यवस्थित लपून ठेवायची.
ए गोळ्या, चल ना मला
हा? ए, अरे,
अरे बांड्या,
घरी सोड राव.
गोळ्याला यार मी
अहो सरपंच,
थांबा सरपंच.
यार कुठे गेलं रे?
बांड्या, तरी तुला म्हणलं होतं ना मी तिथल्या तिथं संपवून टाकू.
अरे मी
तुला काय सरपंच ऐका राव, तिथल्या तिथं संपवून टाकू. तुला असलं याच्यात होतो त्याच्यात होतो आणि मग कळायचं नाही गावाला. आता कळालं ना?
काय राव सरपंच सर का तुम्ही यार, एक तर फुकटची दारू यार सर काय राव हे माणूस आहे राव.
ओ
हा?
ए अरे यार मला तुम्ही उचला राव.
ते पैसे कोण देणार त्याच?
अरे पैशाचं काय तू बघ ना.
ए गोळ्या लोळ्या,
अहो सरपंच थांबा, मी सोडतोय ना तुम्हाला घरी. अरे पण मला काय म्हणायचं माहिती का, तुम्ही लपून ठेवली तर ठेवली.
ए खाली बसा, बसा खाली.
खाली काय ऊन लागत इथं.
अरे गावात उपटो आपण.
अय सरपंच, हिथं उपटा उपटीची कामं करू नका. काय उपटायची ते घरी जाऊन उपटा.
अरे यार मला न्या नाही तर मी झोपू का इथं?
काय झोपा झोप यार, काय यार फुकटची दारू प्यायला राव ये यार, काय राव सरपंच तुम्ही
तरी तुला मी म्हणलं होतं भांड्या,
सरपंच चला आपलं
काय म्हणला होता
काय तिथं मिक्स करायची काय गरज होती काय?
तुम्हाला घरी सोडतो.
कोल्ड्रिंकच्या बाटलीत मिक्स करू, याच्यात हे करू ते करू.
ए मा गॉगल गॉगल
आता भेटलं काय?
हाय माझ्याकडे हाय, चला.
एवढी मेहनत करून काय फायदा झाला का?
तुम्हाला काय माहिती आता असं होईल म्हणून.
गोळ्या, हे काय झालं यांना?
सोड.
काय झालं?
अगं म्हणजे तू दिलेली बॉटल सरपंच पेले.
अयो कस काय? आणि तू सांगायला नको का त्यांना त्या दारू आहे म्हणून?
अगं मी गेलतो सांगायला, तू सांगितल्याप्रमाणे मी गेलो सरपंचाच्या घरी, बॉटल तिथं ठेवली, पण त्यांच्या घराला टाळ होत.
मग हाय का आता?
मग कसं सांगणार? मग काय केलं मी, ती बॉटल तिथं ठेवली आणि मी माझं निघून गेलो. माग सरपंच कावानाचं काले आणि कोल्ड्रिंक म्हणून पिऊन घेतली दारू त्यांनी.
अरे देवा, एकाला दारू पिण्यापासून वाचवायला गेले, इकडे दुसरंच दारू पिऊन टाईट झालं. आता काय ने त्यांना घरी.
नेतो न काय, चला. बरा आला माझ्या मुळाला कार. चला.